नमस्कार, my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे चटपटीत अशी टोमॅटोची आमटी. तर बनवायला देखील ही आमटी एकदम सोपी आहे आणि खायला देखील तितकीच टेस्टी. घरामध्ये जर भाजीला काही उपलब्ध नसेल तर अशा वेळी ही टोमॅटोची चटपटीत अशी आमटी बनवली तर जेवण देखील अगदी पोटभरीचे होईल. गरम गरम भातावर ही टोमॅटोची आमटी किंवा चपातीसोबत ही आमटी खायला खूपच छान लागते. रेसिपी एकदम सोपी आहे. चला मग सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे आपण सर्वात अगोदर एक वाटण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक चमचा धने, दहा बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे काप करून घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि साधारण चार चमचे इतके सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या एका भांड्यात घालावे आणि मिक्सरमधून शक्य होईल तितके बारीक वाटून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडेसे ओबडधोबड असे हे वाटण तयार झालेले आहे. तयार केलेले हे वाटण बाजूला ठेवून देऊया. तर आता इथे मी साधारण चार वाटी इतके टोमॅटोची आमटी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराचे पिकलेले लालबुंद असे टोमॅटो घेतले आहेत आणि ते अशा प्रकारे मोठ्या आकारात कापून घेतलेले आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात हे कापून घेतलेले टोमॅटो घालावेत. आता यामध्ये चार चमचे भाजून साल काढलेले शेंगदाणे घालावेत. सोबतच यामध्ये दोन चमचे डाळवं घालावे. आता हे सर्व मिक्सरमधून आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे याची अगदी छान स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर यापासूनच आपण अगदी चटपटीत अशी टोमॅटोची आमटी बनवणार आहोत. तर आता पुढची कृती पाहूया. तर गॅसवर इथे मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी घालावी. मोहरी छान तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालावे. जिरे छान फुलले की यामध्ये पाव चमचा हिंग घालावा. दहा बारा कढीपत्त्याची पाने घालावीत आणि आता आपण जे मिक्सरमधून तयार केलेले वाटण होते ते वाटण घालावे आणि मंद आचेवर आपल्याला हे वाटण छान असे लालसर सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर इथे मी कलत्याने हे वाटण छान असे परतून घेत आहे. या वाटणामुळेच आपल्या आमटीला छान असा स्वाद येतो, त्यामुळे हे वाटण अगदी मंद आचेवरच आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर आता साधारण दीड मिनिटानंतर या वाटणाला पहा अशा प्रकारे छान सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि ती देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की भाजीला देखील छान असा स्वाद येतो. आता या वाटणाला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि दीड चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला घातला आहे. आता हे सर्व मसाले या फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यावेत.
अर्धा मिनिटभर हे मसाले तेलामध्ये छान असे परतले की त्याचा स्वाद या फोडणीमध्ये उतरतो आणि आमटी देखील अगदी चविष्ट होते. आता लगेचच यामध्ये ही टोमॅटोची तयार केलेली पेस्ट घालावी आणि या फोडणीमध्ये ती अशा प्रकारे कलत्याने हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. दोन मिनिटे अशा प्रकारे कलत्याने हलवत ही टोमॅटोची पेस्ट या फोडणीमध्ये मिक्स करत राहायची आहे. यामुळे हा टोमॅटो आणि इतर साहित्य फोडणीमध्ये छान असे एकजीव होते आणि मसाल्याचा स्वाद देखील या टोमॅटोच्या पेस्टला व्यवस्थित लागला जातो आणि आमटीला छान अशी चव येते. तर पहा, कलत्याने इथे मी दोन मिनिटे अशा प्रकारे फोडणीमध्ये हे टोमॅटो पेस्ट छान अशी हलवत मिक्स करून घेतलेली आहे. आता यावर झाकण ठेवून दोन मिनिटे ती मंद आचेवर छान अशी शिजू द्यायची आहे. यामुळे ही टोमॅटो पेस्ट आणि यामध्ये घातलेले शेंगदाणे आणि डाळवं देखील छान असे वाफलले जाते आणि याला छान असे तेल देखील सुटू लागते. दोन मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि कलत्याने पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यामध्ये दीड ग्लास गरम पाणी घालायचे आहे आणि अशा प्रकारे ते पळीने व्यवस्थित ढवळून घ्यावे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि पळीने पुन्हा एकदा हे व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचे आहे. तर ही आमटी पहा अशा प्रकारे आता थोडीशी दाटसर मला वाटत आहे. पळीने मी व्यवस्थित अशी ही ढवळून घेते आहे. तर ही आमटी शिजल्यानंतर आणखी दाटसर होते, कारण यामध्ये आपण डाळवं देखील घातलेलं आहे. डाळव्यामुळे या आमटीला आणखी दाटसरपणा येऊ शकतो. त्यामुळे इथे मी साधारण अर्धी वाटी आणखी गरम पाणी या आमटीमध्ये ओतले आहे आणि पहा पळीने अशा प्रकारे ती मी ढवळून घेते आहे. पहा अशा प्रकारे ही आमटी सध्या थोडीशी अशी पातळसर दिसत आहे. आता ही आमटी साधारण तीन ते चार मिनिटे आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. तर आता गरम पाणी ओतले आहे त्यामुळे या आमटीला लगेचच उकळी फुटू लागलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर आता ही आमटी अशा प्रकारे उकळवत साधारण पाच मिनिटे आपल्याला शिजू द्यायची आहे. म्हणजे यामधला टोमॅटो आणि इतर जे साहित्य आहे ते छान असे शिजले जाते आणि याचा सर्व स्वाद या आमटीमध्ये उतरतो. तर आता अशाच प्रकारे ही आमटी मी पाच मिनिटे शिजू दिलेली आहे. आता यामध्ये छोटासा गुळाचा खडा घालावा. गुळामुळे या आमटीला जो टोमॅटोचा आंबटसरपणा असतो तो थोड्याफार प्रमाणात कमी होतो आणि आमटी अगदी चविष्ट आणि भन्नाट लागते. तर पहा पळीने मी पुन्हा एकदा व्यवस्थित असे ढवळून घेते आहे. तर पहा ही आमटी तुम्हाला पूर्वीपेक्षा थोडीशी दाटसर झालेली दिसत असेल. तर आता यावर झाकण ठेवून दोन मिनिटे मंद आचेवर ही आमटी पुन्हा चांगली शिजू घ्यायची आहे. दोन मिनिटानंतर यावरील झाकण काढावे आणि येथे तुम्ही पाहू शकता या आमटीला थोडीशी तरी देखील आलेली आहे, कारण आपण यामध्ये शेंगदाणे आणि सुक्या खोबऱ्याचा देखील वापर केलेला होता, त्यामुळे या आमटीला व्यवस्थित अशी तर्री देखील येते. तर आता बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि पळीने पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. पहा अशा प्रकारे चटपटीत अशी टोमॅटोची आमटी तयार झालेली आहे. ज्यावेळी घरामध्ये भाजीला काहीच नसेल, भाजीला काय बनवायचं हे सुचत नसेल तर अशा वेळी ही टोमॅटोची आमटी एकदा नक्की बनवून पहा.
चपातीसोबत, गरम गरम भातासोबत ही आमटी खायला खूपच छान लागते. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान दाटसर अगदी टेस्टी लाल बुंद अशी ही टोमॅटोची चटपटीत अशी आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.